स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने संपादक मोहम्मद राकीब बागवान यांचा गौरव. मेहकर तालुक्यातील पत्रकारितेच्या क्षेत्रात नावलौकिक मिळवणारे आणि समाजाभिमुख वृत्तपत्र लेखन करणारे आवाज महाराष्ट्राचा न्यूज चॅनल व अलौकिक बातमी साप्ताहिक साप्ताहिकाचे संपादक मोहम्मद राकीब बागवान यांना पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या मुख्य शासकीय ध्वजारोहण समारंभात विशेष गौरव करण्यात आला. हा सोहळा मेहकर येथील तालुका क्रीडा संकुल येथे महसूल व वन विभागाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. यामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना सन्मानित करण्यात आलं. मोहम्मद राकीब बागवान यांनी पत्रकारितेच्या माध्यमातून समाज प्रबोधन, प्रशासन आणि जनतेमधील दुवा साधणे तसेच स्थानिक समस्यांवर प्रकाश टाकणे अशा विविध स्वरूपाची सातत्यपूर्ण सेवा केल्याबद्दल त्यांना प्रशस्तीपत्र व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. हा सन्मान उपविभागीय अधिकारी रवींद्र जोगी, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रदीप पाटील, तहसीलदार निलेश मडके, पोलीस निरीक्षक व्यंकटेश्वर आलेवार तसेच इतर मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. मोहम्मद राकीब बागवान यांच्या या सन्मानानंतर मेहकर शहर व परिसरातून विविध सामाजिक, शैक्षणिक, पत्रकार, राजकीय क्षेत्रातील व्यक्तींनी त्यांचे अभिनंदन केलं असून सर्वत्र त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. त्यांच्या पुढील वाटचालीस अनेकांनी शुभेच्छा दिल्या आहेत. KAYDA LIVE बातमीसाठी मेहकर प्रतिनिधी विजय माने, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.